काय म्हणू मी अभिजित गायकवाड.
मेहंदी दाखवा.
हा.
हे लय लहान लेकरांनी.
मग कसं सांगू?
नाही नाही, मी तुमच्या सर्वांचा लाडका अभिजित.
नाही नको
या सगळ्यांनी.
आहे का अशी?
मधीच.
काय
तू म्हणते नाही, तू म्हण आमच्या दादाच्या लग्नाला यायचं बरं का.
आग्राचे निमंत्रण म्हणावा, आग्राचे निमंत्रण.
तू म्हण नाही पुढे ऐकून चालू म्हण ना.
लगेच टाकते, नात करते काय, यायलाच लागतंय.
आमच्या दादाच्या लग्नाला सगळ्यांनी यायचं हा.
बरोबर येऊ. आम्ही आलेलोच आहे.
तुम्ही करा तिकडे.
नको आम्ही.
दादाच्या लग्नाची मेहंदी काढायला या.
कधी आता
मेहंदी दाखव, मेहंदी दाखव.
हम्म.
लवकर बोलवायचं आले असते.
हम्म, छान आली बरं का अभिजितची मेहंदी पण.
हम्म.
रंगल्यावर सुंदर.
अशी दिसन तुम्ही अंधार केलाय त्या मेहंदी.
लावू का कॉर्नफ्लेक्स?
इकडं इथं लावा नाही
लाईटी नाही लावले अभिजित.
ओ दाखव.
लाव.
कशी वाटते पण मी तिला लावूनच लोक.
ओय, कसली मामीन लयच नातखोळा काढली गाडी.
सगळ्यात सगळ्यात भारी मेहंदी आहे का नाही?
मग
मग अशीच मला मी ताईला अशीच म्हणत होतो माहिती का, अशी बोलतो
आणि अशी खतरनाक रंगत असते ना बघा ही मेहंदी उलट ह्या मेहंद्यांपेक्षा.
ही लयच मोकर नाही का आता काय लोक कॉमन झाला आता.
ए रुपेश, असं कर, जुनं ते सोनं चल.
हा,
हा जुनं ते सोनं करा मामी.
हा ओके, जुन्या ते सोनं.
जुनं ते सोनं आमच्या मामीने काढलं.
बरोबर दिसत.
नाही पण तीच मेहंदी खरे होते होय, किती रंगायच्या.
हा.
आहे ना.
मंगलताईची छान आली.
तिकडे दाखव गे मावशी, ती दाखव ना इकडे मेहंदी.
त्यांची काढा पहिली.
वरमाई.
वरमाई वर काही मी मोठ्या वरमाई.
मावशी तो असं कर, मावशी तो असं कर, हाय.
हाय
हाय. मला
या मोठ्या वरमाई,
आणि रात्रीचे
मेहंदीचा इंटरेस्ट नाही,
छोट्या वरमाई.
किती वाजले?
परंतु मी वरमाई झाली आहे.
रात्रीचे दोन एक वाजले.
एक वाजलेत आणि इथं मेहंद्यांचा प्रोग्राम चाललाय.
आणि सगळ्यांनी म्हणा आभीच्या लग्नाला यायचं बरं का.
मला मेहंदीचा इंटरेस्ट नाही, परंतु मी वरमाई झाली आहे.
म्हणून आज
एवढं बामणी बोलायचं नाही.
इकडे घ्यायला की तुम्ही मोबाईल इकडे घ्यायचा असतो का?
मला मेहंदीचा इंटरेस्ट नाही.
एवढं ब्राह्मण भाषा बोलत.
मगाशी शीतल म्हणत होते ना मला बाई, त्या दिवशी गडीणाऱ्या दिवशी सा म्हणायचं होतं.
हा, मला ते घरी गेलं झोपत. मला बाई मेहंदीचा अजिबात इंटरेस्ट नाही, पण काय करावा, वरमाई झाले ना.
झोपल्या घरी गेले झोपल्या. रुपेश दादा बिट्टू दादा लय भारी बोलतो अय बिट्टू दादा लय भारी बोलतो तुला.
नाही नाही, तसं नाही बोलत नाही इकडं.
हा, बाई बारीक बोलता.
बिट्टू झोपले आता.
तसं नाही, तसं नाही.
बिट्टू उठा घाबरून गेले लगेच इथून, म्हणलं म्हणलं लगेच उठून पळाले ते.
प्रत्येकाचं सॉंग आणि तो
नाही तुला बॅक करीत तुम्ही त्याला उद्या त्याचा व्हिडिओ स्पेशल घ्या.
हो, तुला बाहेर आहे अण्णा.
कोण बिट्टू होय?
रुपये झोपलाय आता उद्या.
हा बिट्टू दादा जा झोपला जा.
आता नाही उठणार, उठा आता वैतागते ते लय वैतागते.
ते बसले तिथे दादा ते दादा ते बसले इथं.
त्याला सगळे आवाज येते, ते कोणचं ब्राह्मणी बोलत कोणचं बोलत ते.
ब्राह्मणी बोलतो ती शेजारीची बाई का त्यांची झाली तिचा आवाज काय
हा वय, मी नका पण जाग येत मी म्हणलं झोपले वाटतं.
मग मी
सगळ्यांना
होय, हळूच एक एक डोकं काढत मी म्हणलं झोपले वाटत.
हा अहो हे सोडून ऐकत होत काय बोलते, काय बोलते.
ते फक्त तांदूळ घेत होते.
आहे ना.
हा
मधला मधला पॉइंट घेते मावशी फक्त.
मग उद्याचं कसं नियोजन करायचं बाई?
त्यांच्यापर्यंत आलं का त्या बरोबर बोलतात.
उद्याचं नियोजन, वरातीचं नियोजन, आमटी भात भाकरी कसं करणार नाही का? चालेल ना.
इथं माणसं कमी आहेत का तिकडून बोलवायला?
माणसं कमी आहेत.
इथं गडीणार एवढे माणसं लग्नवाणी माणसं जेवायला येतं आणि ते म्हणतात उद्या या आमटी खायला, शंपी आमटी.
आमटी
होय,
कना कना भाकरी थापायचं, कना कना जेवायचं.
मग काय
ते नाही आपले तर किती काय माणसं येतं, किती काय लगेच बाय येतं भाकरीला याला त्याला.
मग माणसं मग
पण मग
आता हे मार्गशीर्ष आहे.
आता कसा विषय आहे, मार्गशीर्ष महिना आहे.
हे देवी देवतांचा विषय नाही तुम्हाला सांगतो. बोकडच कापला
आपल्याला कुठं देव.
नाही तर त्यांनी एक बोकड नाही, त्यांनी दोन तीन बोकड, ते काय एक बोक माणसं एक बोकडाचे माणसं आहेत का ते?
असता. हा
हा ना, करायला पाहिजे.
बागायतदार माणसं आहेत ते.
मग दोन बोकडे कापले असते हो तिथे, खरं का नाही?
मग दाखवा शेती बीती.
बारीक आहे.
तुला काय आवडत तिथे? चिकन. तुम्हाला आम्ही तिकडे दाखवा ना लगेच.
मला काहीच नाही आवडत.
ओ मला दाखव.
अहो का खात जा काहीतरी.
काय नाही मग काय वारे का तोंड करते काय?
मी खात मी काय खाते तेव्हा?
ते घाबरतात ना.
तुम्ही उठा ना.
त्या चार चुली मांडणार आहेत,
तुम्हाला काय आवडत?
हा
चार चुलीवर.
चार चुली मांडायच्या, चार चुली आठ जणी बसवायच्या.
थांब, उठून बोल ना मग.
<laughs> चार चुली अडचण, एक जण शाकायला, एक जण
चा हा
चार चुलीवर आठ जणी बसवायच्या.
हा <laughs> चुलीवर होय, आणि खाली दंडाला जाळ लावायचा. हा? नाही ग बाई, आपली माघार आहे.
हळूच मामा उठतो बरं लगेच.
चार चुलीवर आठ चुलीवर चार जणी बसवल्या ना, भाकरी किती चालते सलग?
हा सलग.
आठ चुलीवर चार जणी.
चार भाकरी सलग चालते.
आणि किती माणसं
आठ चुलीवर चार
हा.
जेवायला त्या बसायचे?
जणी कसे बसतील?
दहाच माणसं जेवायला बसायचे दहा वन टाइम दहा.
हा,
नाही, आठ चुलीवर चार जणी बसवायच्यात आता.
शंभर माणसं राहू द्या नाही तर. हा आणि तिकून गुलाबजामुन खाऊन आल्या माणूस पाणीच पिणार घरी येऊन.
हम्म.
पण तरी आमटीच खाणार माणूस.
बरोबर आहे का? बस का आता.
अहो गुलाबजामुनपेक्षा ते आमटी बघा किती खात्यात.
हा मग गुलाबजामुन तिथं बळच एक एक जास्त खायला लावू.
हा,
तू गेला का परत कोण
होय.
अभिजित प्रत्येकाला म्हणायचं पोटभर जेवा,
कमायचा? पोटभर जेवा.
हा मी टेजच्या खाली उतरणार आहे तुम्हाला सांगतो, लय फुललेलं नाही थांबायचं पोटवर जेवावर का.
पोटभर जेवा. न- अहो तुम्ही स्टेजवर मिरू मिरू झालं, उलटा अभिजित धुंडावं लागणार. अभिजित अभिजित इतके इतके बिझी होता तर बोलायला टाइम नाही भेटणार तुम्हाला.
इथं होते कुठे गेले? चला म्हणलं तरी म्हणतात थांबा थांबा, आलो
काय करायचं उठ यायचं जवळ माया आता
काय
आलो.
मला कसं कळणार तुम्ही घरगुती फॅमिली तुमची वेगळी हे वेगळे घ्या ना तुम्ही फोन.
करायचं, कसं करायचं? मी काय सांगते, तिथं ना अशा त्या स्टेजच्या याच्या पुढं पायऱ्या असतात ना, सलग फॅमिली आपली खालीवर खालीवर पायऱ्या ना सगळे
आणि
अरे या घे ना.
बसवायचे.
कॅमेरामॅनला म्हणायचं सरळ असं जाऊ दे.
हा, अगं बाय बाय, दादासाहेब आले आता, चला.
बस.
आता झोपा, आता झोपा लवकर.
मेहंदी ज्याच्या काढा ना मेहंदी हातावर काय मुक दादा
बालू पडू का?
बालू कुठं झोपला रे?
अय बस खाली. दोन टिपकी घ्यावं लागेल भाऊ बस.
नका मग.
अरे एखादा टिपका काढ बाबा, त्या मेवण्याचं लग्न आहे.
दोन टिपके काढ, दोन टिपके काढ, लय नको काढू.
मानाचे काढ मानाचे.
बस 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 पॅन्ट वर घे थोडी बस खाली.
मानाची काढ माया म्हणे काढ, बस बस खाली बस.
ती पोरगी
जेंट्स
काय
उठली, हळू
मेहंदी
हा
बोला हळू बोला, परी उठली.
होय रुपेश, जेंट्स मेहंदी,
हा.
बस घे.
लेडीज
ताई ती
लेडीज बघायची का?
मेहंदी, कोणती काढायची तुला?
परी उठली.
कोणता पॅटर्न लागतो तुला?
हा कोणता पॅटर्न? साऊथ पॅटर्न मग हा दोन्ही याच्यात मोडतोय.
तू काय ते तू काय ते ते कोण?
हो, पण तुमच्या साऊथ पॅटर्न मेहंदी घेतली ना आताची बोटाची तुमची.
आहे का कोणाची?
ए ती पोरगी उठते, हळूहळू बोला,
हा तेच म्हणलं हळूच
कोणची पोरगी?
हळू हळू बोला.
बोला.
आपले टिपके टिपके.
अ या ना तुम्ही लय भारी आवाज काढता म्हणते.
अगं बाई, ते म्हणतात बाई.
तुम्ही त्या शेजारच्या हिचा कोणाचा ब्राह्मणीचा आवाज काढून दाखवा पली आवाज बघा पलीकडून कसं
या इथं बिटू, या तुमचं
ए बाजूला घेत ना आता इकडं बाजूला.
या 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 ना बसा पुढं. अहो या ना.
अरे
या या ए,
या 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 या, तुमचीच कमतरता आहे.
या पलीकडून या दोघ जण बसा.
हे असंच आहे
आपण म्हणतोय झोपले झोपले, एक एक यायला लागले.
त्याला त्रास वापर आपल्याला झोका मला.
आम्ही उलट हळूहळू बोलत होतो, जाऊ दे बाई, जावई झोपले.
बाल्या हो इकडे.
सरी शेजारी पाजारी म्हणले असं यांना जगायला आले.
ए जाऊ दे त्याला.
ती येते न उठून काय
हा
सगळे झोपला होता, मला
झालंय म्हणून बघायला.
झोपत येत
जागा आहे.
तो काय मला कडूक झाला.
मग ते बसलाय तिथं.
ते इथं काहीतरी करत होते, त्याच्यामुळे त्याच्याकडून गेले होते, पण आता
आमच्याकडे कुठे तिकडे मामी ते.
ह्यो झोपला होता, ह्यो उठून आला
चला आवाज
पुणेरी भाषा
त्यानं निघणार.
हा मामीच्या
पुणेरी भाषा बोल ना.
बोल एखादा
शब्दात होता ना एकदा.
हा.
वन्स मोर म्हणजे आता तुम्ही एवढी वाईट बोलली, आली का मावशीसोबत नाही का ते- ते सांगायचं आपल्याला.
थांबा, थांबा जरा.
नाही तर एखादा कशात तरी रेड्याचा आवाज काढ.
नको, इथं मग इथं
आपल्याला रियालिटी दाखवायची, एवढं काय नसते. हाय तसंच आपलं
नाही, आहे ते आहे.
इकडे घ्या ना तुम्ही लगेच.
केल्यावर नाही का हे बोला आणि मग ते हे करा असं नाही. हाय ते आपलं काय म्हणतात ना, एक तर आमच्या भाषेचं लग्न आहे, हाय का नाही?
नॅचरल.
एक वाजले तिथं गप्पा चालल्या.
बरोबर. सगळ्यांनी लग्नाला या उद्या.
नाही, एक वाजून गेलाय सध्या.
एक नाही आता.
विचारलं परत.
मग जाऊ दे ना.
काय का नाही?
पन्नास साठ माणूस जेवण.
अरे मग आपण एकदा आत्ता खा.
हा, असं काही एकदा
होय, खरं कोणाला भुका लागली असल्या तर एक एक हप्ता आणा.
नाही, आता थोडं वेळ चहा मारू. दोन दोन वाजता दोन वाजता चहा करू मस्त.
हे फोन पिन काय बघत
काय तिला चहाला नाद येतो व्हिडिओ. हा.
चहा कर बरं का.
नको नको, पकड नाही तिला, हात भाजत
बरं, पकड देतो मी.
नाही नाही मग त्या लोकांनी नेलं का त्याला?
चहा खारी खा थोड्या वेळाने मस्त.
चहा खारी नाही तिथं ते म्हणतात ना मग चहा आता एक टाइम
गरम असेल ते अजून तरी पण.
ते येतात ना.
नाही बाई, ते वायाला नाही गेलं पाहिजे.
पैसा वसूल.
लगेच फोकस करायला इकडे.
सकाळच्या पारी
वरातीपर्यंत राहून दे हेच.
जाळ घालायचं त्याच्या खाली नुसतं.
नाही, सकाळच्या
जाळा फ्रीज मध्ये ठेवायचा. जाळा टिकन का फ्रीज मध्ये टिकन?
नाही, जाळाने जरा म्हणजे गरम राहिलं का इटायचं नाही, इटायचं.
गारच होऊन नाही मग नुसतं गरम राहिलं का अजिबात खराब नाही होणार.
हा, डायरेक्ट खालून
डोळ्यामध्ये जीव असतो.
नाही, ते हवेने तेव्हाच हे होईल ते. हवेतला तेव्हा.
अरे पण
असं.
पगाऱ्यांना सांगा, अ, पगाऱ्यांना सांगा काय चाललंय विषय.
उद्या शिरा नवा करा झालं, एक दुसरीकडे नेर त्याच्या तयार होईल.
हळदीचं.
मग वीस वीस व्हायचं नाही चाललंय.
हा, हळदीचा. नाश्त्याचं कडे मिरवेल.
पेटवायचं चाललंय.
नाश्ता होईल.
सकाळी काय बनवायचं नाही.
त्यांना कळालंच नाही काय झालं.
हा.
सकाळी काय बनवायचं ते चाललंय ना.
अहो, ते हे ना दालच्या भात अन
ते संपल्याशिवाय काय नाही बनवायचं.
उद्या जेवण नाही होणार.
मग जास्त अजून पन्नास
चट संध्याकाळी ते सकाळी खायचं, दुपारी खायचं.
मग उद्या संध्याकाळी पण नाही संपणार ते. संध्याकाळचे माणसं जेवते म्हणजे एवढं आहे ते. लय भात आहे.
कसं काय ते संपलं नाही काय?
अहो ते दालच्या
ते नाही भात संपल.
ते ना पुरवणीचे जेवण असते, बिर्याणी असते ना, तुम्ही दोन पातेले कमी कमी असते.
बिर्याणी असते तेवढी बी नसते.
हा, तुम्ही दोन तरी पातेले असते ना डबलचे तीस तीस किलोचे तरी पुरले असते.
पुरवणीचं असतं जरा.
अर्धा किलो माणूस एक तांदूळ किती खाणार असू द्या.
हे म्हणजे परत परत घेत नाही. सांबार.
मावशी पुरीपेक्षा डबल टेबल
हा.
सांबार एकदाच घेत नाही दालचा.
नाही.
नाही नाही.
दोनदा घेतं माणूस, आम्ही दोनदा
सांबार भात लापशी, पुरवणी जेवण, बिर्याणी नाही पुरत.
बिर्याणी दोन भ- आता तेवढे किती मोठे होते, एवढे टोप होते तरी नाही पुरले त्या दिवशी.
तीन तीन चार चार ग्लास.
जर आंबट झालं का का तसंच असतं ते?
नाही नाही, असं असं दालचा आहे ना, असंच आंबट.
मस्त आवरले बिवरलं झोपला. आणि म्हणलं मी बसलो त्यांच्या आवरत म्हणलं किती वेळ कामावर आलं. मी हात धुवायला गेलो. मग मला जरा गळा ढिले पडले.
इकडे यायचं म्हणल्यावर.
इकडे यायचं.
मुक्कामाला थांबायचं म्हणल्यावर.
हाडकू सोडलं का जरा त्यांना ते- ते आवळून झालं.
त्यांना बांधून टाकल्यासारखं होत असं.
तिथं राहायचंच नाही कुठं.
त्याला कसं माणसात असं हे वेळ फक्त झोपायचं, अभ्यास करायचा नाही.
सगळ्या ते म्हणतात ना आता यांनी झोपू दिलं नाही माझ्या घरी बस झालं असतं. यांनी काय वैताग दिला.
ते उद्या थांबायचं नाही माहिती का, उद्या थांबून घ्यायचं.
सकाळी बघा तू निघत परत येतो हळदीला.
नाही, नाही. हळदी जाऊन घ्यायचं पण कोणालाच.
हा?
आधीला उद्या काय जायचं विषय आहे ना, बारा वाजता तर असेल रात्री तुम्ही कुठं काय जाणार आहे?
बारा नाही म्हणजे ते त्या दुपारपर्यंत हेच चालत.
हा.
बारा काय, चहा पाण्यालाच बारा वाजते मी उठूस तवर.
तसं नाही, संध्याकाळी हळदीला आता संध्याकाळी काय बारा वाजता, बारा बारा एक वाजता.
नाही पण इकडं जाग लवकर येते.
इथं कोंबड्या झोंबड्या ओढत तुम्हाला लगेच काव काव काव.
नाही येते गावाकडं लवकर जागी.
तसं नाही तर फ्रेश वातावरण आहे तुमच्या इथं असं याच्यावानी सवय लागली ना.
कोण घातलं?
आपल्या तुम्हाला दिवस
इथं कसं
उद्या लगेच आपण तुम्हाला सकाळी आपलं मस्त वाट्यात घेऊन जाऊ.
सकाळच्या वाणी.
सकाळी सगळी एक गँग हाकून नेऊ.
नाही, आता उद्या काय नाही
थोडे सिटीतले सिटीतले थोडे जरा इकडे जरा नाही का?
जाऊ
गोबर
नाही नाही शेण उचलायचं. हे कसं उचलायचं?
हा, तर
धरू का नको?
गुड्डीचा गुड्डीचा व्हिडिओ काढा.
हा, काढा, काढा. आऱ्यांची पाटली.
पोरींची पाटली दाखवायची शेण उचलायला.
काय दिसते ना पोरींची बाटली.
मग असा ड्रेस लावतो सकाळ काढ नको.
आता कधी काढायचंय?
तुम्ही या ना आता कधी काढायचं ते बोला तुम्ही.
सुट्टीला आलती तेव्हा ड्रेस.
म्हणते काय मचाळे आज जर कोणी नसतं आलं तर
मग काल मला थोडंसं वाटलं आम्ही काल कसं वाटत होतं, एक तिकडे पडले कोंबडे तिकडे पडले.
मग? हा. मग लगीन घर कशाला म्हणतात? आणि एवढे माणसं बसले तर ते म्हणतात काय मचाळ आहे काय मचाळ आहे. बघा आता.
बघा आता तुम्ही गुड्डी मॅडम.
बाई झोपल्या, ती बारकी पोरगी झोपली.
आणि नसते आले माणसं तर म्हणले असते बाया, आणि चार दिवस झाले फोन करीत आहे, जाऊ कुठं पुरते. मग दोन वेळेस फोन केला नाही आले तर. हा?
ती बारकी पोर झोपली.
तुझी पोरगी झोपली उलट कोंगाड्यात बंकूच झोपली.
डचकू डचकू उठे ती आडून तुमच्या
तिची मम्मीची ध्यान होती तिला.
काय काय असे थोडा हे झाले लेकरं उठत लहान आहे.
लहान आहे ती अजून, पाच दोन वर्षाची का दोन अडीच वर्षाची, किती वर्षाची असेल मावशी? ये ना थोडं का केळवण आहे, केळवण बारा वाजता.
गड्यात किती वाजले? दीड.
काय ताट बीट सजवून ते फुलं आहेत घरात थोडे.
म्हणजे आता दीड वाजता तुम्हाला ताट सजवायचे काय तर मग तुम्ही जिरू जिरू बसता ना पंक्ती. बघा आता यांचं.
तसं दाबा- तसं दाबायचंच नाही.
नाही हात धुवून एक लगेच बस. अजून दहा दहा बिदा कुठे? हा नाही.
तोंड चालू चालू जिरत यांचं.
ते दाजींना बोलावते म्हणते मला बोलाव. या या या. अहो थोडं टेस्ट करा फक्त, माझा टेस्ट आहे. नको, असंच बोलून दाखवा.
अहो खाल्लं असतं थोडस तुम्ही.
बेटू, पण तुम्ही माणसांना घाबरून पळतात बरं का. इथे एवढे सोन्यासारखे माणसं बसलेत आणि तुम्ही चार वेळेस रग घेतात आणि तिकडे जातात.
सोन्यासारखे माणसं पण राक्षसासारखे.
म्हणजे तुम्ही आम्हाला राक्षस मानतात चक्क.
झोप मोड केली.
सभ्य माणसं रोज झोपतच आहेत का? कुठं जायचंय रोज तुम्हाला?
काळाची गरजच आहे ना रोज झोप.
एवढी थंडी पडली जशी अंगावर रग घेऊन उभं राहा. होय हा अगं आता हे पोरं काय गरम गरम दालच्या प्यावून सांग, थोडं गरम होता.
मावशी भोपळे कुठून आणले होते? भोपळे मस्त होते.
भोपळे मस्त होते पण नाही, पण दालच्या मधले भोपळे छान लागत ते.
कडू लागते, कडू नव्हते.
त्यांना ते शिल हे कर- करता आले पाहिजे.
पगार हुशार आहेत.
ते भाजीपाले तिथं रोज होय.
मग काय माशाला काय म्हणतात ना ते.
अभिजित म्हणतात पगारे हुशार आहेत, भोपळे भारी आणलेत. म्हणलं रोज भाजीपालेच आहेत.
नवरदेव नाचायला कधी नवरी आणून.
गरबाडेत ते गरबाडेत.
काय सांडवलं?
पाणी तो तांब्या सांडलाय त्यांनी पाण्याचा. रुपेश.
कमी कर नाही तर त्या बळदाचार्याच्या पुढे बोलशील.
होय, उरक्त करा म्हणतात ते बौद्धाचार्याला, उरक्त करा.
त्याला म्हणजे चांगलं काय सांग मध्ये ते म्हणून ठसका.
कसं आहे? काय?
ए, यार, काय
आता हे खायचं नाही का?
चमच्याने खाल्ला असतं ना मग.
नको भाऊ. हा, हे बघा.
हम्म, लय रंगले गळे तरी सकाळी अजून लालू आहे.
चकचक होईल. माझे रंग ती माझे पेरले ना.
दाखव मी ते.
आणि एक हात झाला का परत दुसरा हात पुढं करीत आणि काय केकाटा चाललाय बाई आणि काय गडगड चालली बाई.
मामी.
चलू द्या चलू द्या.
झोपली का?
दोन वाजता जेवले हो, आता झिरो नाही लागायचं का रुपेश? किती वाजलेत?
बस ना.
पावणे दोन वाजलेत आणि ते म्हणते जेवल्यावर लगेच झोपा. जिरल्या बिगर कसं काय झोपा?
चहा करू का थोडा?
ऍसिडिटी नाही होणार का?
मग उद्या दुधाचं कसं
मग आम्ही चांगलं बसलो होतो मावशी तिथं.
आम्ही बसलो तेच मागं.
केसर किती लागेल वीस लिटरला?
आम्ही तिथे जेवणार होतो.
तेव्हा झोप झाली नसती का तुझी?
तुम्हीच आचारी वाचतात तुम्ही इथं, तुम्हाला माहिती नाही.
राजा बोलेन तर आले इकडं राजांना विचारा. होय रुपेश, आपल्या का काय कॉन्टॅक्ट नाही.
केसर.
<laughs>
केशरचं काय पुढं केशर
आणि ते लाल नसतं का ते पाकळ्याचं?
लालच म्हणजे त्यालाच केशर म्हणते.
आणि एवढं वीस रुपयाचं आणलं छाटा तर
काय मूर्खावानी.
बरं ते
हा.
उद्या सगळ्यांनी नाचायचं हळदीत.
नाचायलाच आल्या.
हा, सगळ्यांनी पोरांनी सुद्धा हळद घेऊन नाचायचं.
आम्ही नाही नाही सांगितलं नसतं तर कुणी नाचलंच नसतं. हा स्वेटर आधी मग आता स्वेटर मॅचिंग झालं
हा. काय नाही, काय नाही, फोन केला का? येताना स्वेटर आणि एक ब्लँकेट आणा बरं का.
तेवढंच होतं.
तो ते होते कोणाला फोन केला तेवढंच माहिती, ब्लँकेट आणि स्वेटर घेऊन या.
लय गार रे.
ज्याला राहायचंय त्यालाच म्हणे का बळच.
मीच त्यांना त्या दिवशी म्हटलं ना, मला लय गार आहे, त्यांना जरी त्यांनी ज्याचं त्याचं बघून यायचं.
मी त्या दिवशीच म्हणलो होतो, म्हणलं तुला लग्नाच्या टायमाला राहायला बसले एका दिवस.
आम्ही विकी मामाच्या वेळेस बी तेव्हा नव्हतं घातलं होतं.
हा, तू गाडीत पावशी तुम्ही आणलं होतं.
अहो घ्या ना, तिकडे गाडी अहो घ्या, किती किती हे करू करू घेतले ते ब्लँकेट.
त्यांनी मावशीने आणलं होतं.
तुम्ही घेतले?
घेतले.
त्यांनी आणले का काय? त्यांनी आणलेत ना आता.
एक आणलं अभिजितला आहेराला.
ओके, मावशीला.
लोड त्यांचाच आहे सगळं.
चार येतं.
बघा आता यांचं.
कशी अशी?
त्यांच्यात एक आणलं अभिजितला आहेराला.
घे बाबा, तू तर काय ते ब्लँकेट पाहिल्यापासून घे, दोन घे.
हा, चार ठेवते.
आणि चार घ्यायचे तर चार घे, मी जाताना परत घेईन पैसे दे जाताना.
पण नियमाने तसं बरोबर आहे, त्यांना नको का गारठ्या गुरठ्याचा आता नवीन जोडेल.
आणि त्यांच्या घरचे द्यायचे नाही काय? काय नाव लावून बोलाता, पोरीला देत नाहीत काय?
घ्या व्हिडिओ त्यांचा.
अरे पण राहू दे ना, तुम्हाला काय मागे नाही.
तुला दिलेलं काय होईल बरं?
अरे वाटतं मग तिला भारी देत, मग मी ते नेते, जाऊन दे मग.
कोणतं?
हा तू ते नाही हे
अगं, पण तू मावशी म्हणून दिलं तर काय होईल का?
पुरेल दिलेलं जाऊ नवरीला पण
तो लेकील दिले काय फरक पडतो?
मावशी म्हणून वय.
हा, लेकील दिलेलं काय वाईट आहे?
अरे, वगैरे
बघा बघा, हे हुशार माणसं.
अरे जाऊ दे बाई आता.
धु धु आता जाऊ दे.
नाही ते उचलायला.
ए, आता नको धुवू, कुठं धुवू दे त्याच्यात, ते उचलतंय सगळं सांडत खरकट.
ते मान मावशी काय आलं?
अरे सांडत असं इकडून धर.
अरे तो कुठं
चमचा टाकशील बरं का?
होय मावशी, ते जास्त सुस्त झाले आता, तिला काहीच कळालं.
चमचा एकशे वीस रुपये डझनचा. ए, चमचा एकशे वीस रुपये डझनचा आहे, टाकून द्या कचरा.
पोट भरलंय, पण मन नाही भरून राहिलं.
मी अरे डाग निघणार आहे.
अभिजितच्या नंतर शीतलचाच नंबर आहे गोंधळण्याच्या बाबतीत.
हे अरे ते डाग लागतील त्या फरशीला.
नाही, आहे ना गुड्डू बाई, उद्या तू ये पुसायला काय अडचण नाही.
बघ आता, मेहंदी टाकली त्याच्यावर.
अरे नाही, काय नाही होत.
बरं, आता मंगलताईच्या म्हणण्याप्रमाणे झोपायचं काय काय घेतात?
नाही
आता घ्या.
ए झोप आहे बिचारी.
किती वाजले?
दोन ला तीन. पाच दहा मिनिटं.
दोन वाजले, दोन.
थांबा जरा.
वाटलंच तर परत तीन साडेतीन ला उठा, जाऊन बसा.
रुपेश, त्याच्यामुळं पहिले होय, रुपेशची मजा माझ्यावर येईन. रुपेश पहिले येतो. रुपेश मी टेन्शन, ग्लासाचा नंतर आवाज येईन, पहिलं मला बघू द्या माझ.
हा? झोप- हा.
झोप तू झोप तू झोप.
पण रुपेचे वय मी नका रुपेची गडबड रुपेश गालाच होते डायरेक्ट दारात दिसले. त्यांना वाटलं मला दिसत नाही तर सगळे म्हणतात रुपेशनेच पाडलं.
त्यांनी तेवढं लय केलं ते.
मग माझ्या लेकरू नाही का एवढं चरचर बोलत जा.
लेकर तुमच्याच गेलेले शांत.
एका भाकरी वाटल्या.
अरे देवा.
त्याला एवढं म्हणले असते, मी जाऊन झोप म्हणायची गरज नाही त्याला. तो जाऊन आपला बिचारा झोपलाय.
एक टुपका आणायचा फक्त हळूच लेकरू आहे का नाही अभिजित?
संग खाल्ले आले.
एवढी कलकल नाही आवडत.
बिटूला नाही दिली ना असं त्याचं लय डोकं दुखतं. त्यात आता त्याची झोप नाही झाली का मग त्याचं डोकं दुखतं. त्याचं बसला आता.
मला नाही आवडत बाई, पण आता काय मजबुरी झाली बाई. ते मी नऊ आठलाच झोपते नाही काय नऊला.
अरे तुम्ही
इकडे काय याच्या घरी.
हं? पण आता काय मजबुरीने थांबलो होतो.
रगीला राखात बसली.
रगीला राखा, रगीला
राखात बसली.
हा,
लय जात चोरीला सगळे तुमच्या तुम्हाला भेटते.
बघा ना बाई.
र- रगी आणखी कोणती करू आपण? आपल्या
एवढं काय टेन्शन घेऊ नका, जायच टायमाला घेऊन जा होय अभिजित. मग एकदा म्हणाकडे त्यांना
जायच्या टायमाला घेऊन जा बरं का.
अभिजित एकदा म्हणून टाका, जायच टाइम तुमच्या रगी घेऊन जा, नाही तर त्यांना झोप नाही यायची रात्री परत अभिजित.
जायच्या टायमाला रगी घेऊन जा म्हणजे भाऊ.
चल तुमच्या रगी
काका इकडे येताना काय घेऊच नको बाई चल.
तिकडून मागून.
मागून, मागून.
यासारखी काहीतरी करावं.
पण रुपेची लय एंट्री ते गल्लाच म्हणायच्या आधी रुपेश.
इकडं जा बाहेर, इकडं जा बाहेर.
अरे अरे काय पडदा काय मारलाय त्यांनी तिकडून?
त्यांनी
काय कंटाळा आहे पगारींना, पगारींना काय कंटाळा आहे?
पण शीतलनी एक तर पडदा काढून आ- खाली बसायला तर घेतला तर घेतला आणि वरून त्याने झाडून घेतलं.
काय आता काय?
ए चला झोपा बरं पटकन, चला आता.
म्हणतात तर बंदच व्हायला.
आता खरं सांगायचं मंगलताई, तुम्हाला झोप आली का?
नाही.
कुठं आली? तुमच्या चेहऱ्यावर दिसती का? मला तर एकदा नाही दिसली एखादी जांबाई दिसली का अभिजित तुम्हाला?
आणि नाही का परत तुम्ही हळूहळू चालू होणार कोळबोळ कोळबोळ.
आणि आम्ही खाली लावणलो होतो गपचूप, तर तुमचं चाललं होतं तिकडे हळूहळू कुडकुड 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 कुडकुड.
ही झोपली का नऊला झोपते, मग बाराला उठते, मग याचं हळूहळू बाकी झोपायचं मग हिला उठ.
हा, तसं लवकर झोपा.
हा मावशी टाका आपल्याला.
ए, वलवले हो. आईच्या दहावीच्या आदल्या दिवशी मी मुक्कामाला आलते ना, काकून मी आम्ही चार वाजता झोपत होतो, तुमच्या कानात ते बोलत होतो, ते सगळे झोपले. कानाच्या कोपऱ्यावर आलं का?
आणि दोन माणसाचं बोलण्यात आणि एवढ्या माणसाच्या बोलण्यात काही फरक आहे का नाही?
असं एवढं
ए यार आम्हाला पण झोपायचीच आहे.
मग तुम्ही बोलत बोलतच असं असता का?